नमस्कार मंडळी, या भांड्यामध्ये मी दोन वाटी रवा, एक वाटी घरातलं दही आणि एक वाटी पाणी हे सगळं मिक्स केलं आणि अर्ध्या तासासाठी झाकून ठेवलं होतं. त्यानंतर अर्ध्या तासाने मी हे मिक्सरमध्ये टाकलं आणि परत त्याला अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि परत आता या भांड्यात मी काढून घेतलं. चण्याची डाळ एक चमचा आणि उडदाची डाळसुद्धा एक चमचा, हिरवी मिरची अगदी बारीक चिरून टाकली आहे, राई जिरंसुद्धा फोडणीला टाकलं आणि वरून कोथिंबीर टाकली. खाऊचा सोडा आहे ना तो अर्धा चमचा टाकलेला आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून मिक्स करून दहा मिनटासाठी ठेवलं होतं. त्यानंतर दोन चमचे बघा, हे माझ्याकडे फोडणीचं पॅन आहे, तडका पॅन, त्याच्यातच चमचावर छोटासा चमचा तेल टाकलं होतं आणि दोन दोन चमचे मी असे टाकलं आहे आणि असा माझा रेडी झाला बन डोसा. ही रेसिपी मला प्रथमेशने दाखवली होती आणि खूप मागे लागला होता दोन तीन दिवसापासून, आई हे बनव, आई हे बनव. आणि आज त्याने दांडी मारली, कारण ताईने दांडी मारली, मग त्याच्यामुळे त्याने सुद्धा मारले. तर बघा, आणि इतकं सॉफ्ट झालेले ना, मुलांना इतकं आवडलं आणि त्यांना सुट्टीचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय आणि मजेत खातायत आता दोघीजण.